असा कोपऱ्यात बसला होता त्याला बोलवून घेतलं आज का बोलताय का आम्ही ऐकून बोलत टिकल्या काढून फेकल्या की आम्हाला मारायला नको म्हणून आणि सगळे अल्ला अल्ला म्हणायला लागलो जोरात अल्लाचा दावा करायला लागलो गेला देखील पण या दोघांना मारून टाकला अजून एक आमच्या बरोबर होता त्यामुळे मागे बसलेला त्याला पण मारलं

मुस्लिमच्या लोकांची पण तिथं आम्हाला मदत झाली पण ती नंतर झाली मग ती गेली होती तोपर्यंत तोपर्यंत गेले होते आणि त्यांचं बहुतेक ते ह्याच्यावर होतं मुस्लिम तुम्ही ते काय वाजा आम्ही सगळ्या लेडीज जातो तिथं तर सगळ्यांनी मोठमोठ्यांनी आदर म्हटले पण त्यांनी आमच्या माणसाला मागून आणि एकाला तर म्हटलं तुम्ही तर त्याला निर्भर लोकांना मारता त्यांनी काय चुकी केलेली तर त्याला तर कपडे काढून बरं केलं आपल्या आणि त्यांचं मित्र असा कोपऱ्यात बसला होता त्याला बोलवून घेतलं आजान पडतंय का बोलतंय का पुज आम्ही त्याचा ऐकून पटापट टिकल्या काढून फेकल्या की आम्हाला मारायला नको म्हणून आणि सगळे अल्लाह अकबर अल्लाह म्हणायला लागलो जोर तर धावा करायला लागलो टाकून अजून बरोबर होता त्याचा मागे बसलेलं त्याला पण मारलं तुम्ही ते काय वाचा आम्ही सगळ्या लेडीज धोतो तिथं तर सगळ्यांनी मोठमोठ्यांनी आजार म्हणली आमच्या माणसांना मारून तो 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 चार जण आणि एका नंतर गेट पे तिथं तोपुसनी मग घोड्यावर बसून आम्ही गेलो पण तरी आम्हाला भीती वाटत होती मग खाली येताना आमचे गुडघ्या एवढे पाय चिखलामध्ये सुटत होते आम्ही पळत सुटलो तिथून आमचे बुट बिट सगळे चिखल आदकल्या मतीच बुट बिट सोडून आम्ही पळत सुटलो तिथलं मग आमचे गड्यावाले खूप चांगले होते ते पण मुस्लिम होते पण ते आम्हाला घ्यायला आले परत आम्ही जो ड्रायव्हर केला होतो त्यांनी पण आम्हाला शेवटपर्यंत सांगली तो पण खूप खूप चांगली माणसं एक जरी असतरी आम्हाला मदत झाली असली कोणाची मदत नव्हती म्हणजे ते यायची आम्हाला निर्बर लोकांना बघून त्या आधी आले काल पाठवले इकडलं रिकामी आले फ्लाइट वेळेचे सगळ्यांनी विचारलं मुलगी असून सुद्धा ती फिराणं आम्हाला